राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या याचिकेवर आज न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. निवडणूक आयोगाने अपक्ष उमेदवारांना दिलं जाणारं pipani हे चिन्ह आज गोठवलंय. स्वतः शरद पवार यांनी निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. याच चिन्हामुळे लोकसभेला आपल्या पक्षाला फटका बसल्याचं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचं म्हणणं होतं. निवडणूक आयोगाने या तक्रारीची गंभीर दखल घेत आज हे चिन्ह गोठवलंय. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे निवडणूक चिन्ह तुतारी आहे. लोकसभा निवडणुकीत काही अपक्ष उमेदवारांना pipani हे चिन्ह देण्यात आलं होतं. हे दोन्ही चिन्ह जवळपास सारखेच दिसत असल्याने शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला असा सूर निकालानंतर शरद पवार गटाने लावला. साताऱ्यात आपल्या उमेदवाराचा पराभव हा pipani चिन्हामुळे झालाय असंही शरदचंद्र पवार गटाचं म्हणणं होतं. दुसरीकडे दिंडोरीतही या चिन्हाने लक्षवेधी लाखभर मते मिळवल्याचं त्यांनी निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलंय. साताऱ्यात उदयनराजे भोसलेंना 5,71,134 मते मिळाली, तर राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदेंना 5,38,363 मते मिळाली. शशिकांत शिंदेंचा 32,771 मतांनी पराभव झाला. तिथे pipani या चिन्हाचे उमेदवार संजय गाढे यांनी 37,062 मते मिळवली. तुतारी आणि pipani या चिन्हामध्ये घोळ झाला असं शरद पवार गटाचं म्हणणं होतं. बीड मतदारसंघात शरद पवारांचा उमेदवार निवडून आला असला तरी तेथे pipani चिन्हाने खूप मते घेतली. बीडमध्ये बजरंग अप्पा सोनवणे यांना 6,83,950 मते होती, तर पंकजा मुंडे यांना 6,77,397 मतं होती. तेथे 6,553 मतांनी बजरंग अप्पा निवडून आलेत. मात्र तेथेच अशोक हिंगे या pipani चिन्ह असलेल्या उमेदवाराला 50,887 मते मिळाली. हीच मते बजरंग अप्पांना मिळाली असती तर त्यांच्या विजयातील अंतर वाढलं असतं असं राष्ट्रवादीचं म्हणणं होतं. बारामती येथेही सुप्रिया सुळेंची मते ही pipani चिन्ह घेतलेल्या शेख सोहेल यांना मिळाल्याची तक्रार राष्ट्रवादीने केली. तेथे शेख सोहेल यांना 14,917 मतं मिळाली होती. म्हाडा या मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांची मते ही पिपाणीने खाल्ल्याचा आरोप होतोय. येथे pipani चिन्हावर लढणाऱ्या रामचंद्र घटुकळे या उमेदवाराने 58,421 मते घेतली होती. अहमदनगर या मतदारसंघात निलेश लंके 28,929 मतांनी निवडून आले. मात्र तेथे pipani हे चिन्ह घेतलेल्या गोरक्षनाथ आळेकर यांना 44,597 मते मिळाली. राष्ट्रवादीला सगळ्यात मोठा फटका दिंडोरीत बसल्याचं बोललं जात आहे. तिथून भाजपच्या भारती पवार यांच्या विरोधात शरद पवार गटाचे भास्कर भरगे हे 1,13,199 मतांनी निवडून आले. असं असलं तरी तेथे pipani चिन्हावर उभे असलेल्या बाबू भरगे यांना तब्बल 1,03,632 मते मिळाली आहे. राष्ट्रवादीने हे सगळे निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलंय. त्यानंतर आज निवडणूक आयोगाने pipani हे चिन्हच गोठवलंय. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत रहा Oneindia Marathi.